400 कंत्राटी कामगारांना किमान वेतनानुसार पगार देण्याचा शासन आदेश काल या ठिकाणी आम्हाला प्राप्त झाला. आज या मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता माननीय डॉक्टर SS More साहेब यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला या आदेशाची प्रत दिली. 4 महिन्याचा थकीत पगारही तातडीने 2 दिवसात देण्याचं आश्वासन दिलं. या रुग्णालयातील 400 कंत्राटी कामगारांना किमान वेतन मिळाल्यामुळे जवळपास दुप्पट त्यांच्या पगारात, म्हणजे 8,000 पगार होता तो 14,000 ते 15,000च्या जवळपास होण्याची शक्यता आहे. दुप्पट त्यांच्या पगारामध्ये वाढ होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात प्रथम चंद्रपूरच्या मेडिकल कॉलेजला किमान वेतन मिळालेले आहे. हे कामगारांच्या बेमुदत आंदोलन उपोषणाचं, कामगारांनी उभारलेल्या लढ्याचं, त्यांच्या कुटुंबियाच्या आंदोलना समर्थनाचं हे एक अभूतपूर्व असं ऐतिहासिक असं यश आहे. याचं पूर्ण आणि पूर्ण श्रेय कामगारांना जाते. जे कामगार उपोषणावर बसले आणि त्यासोबत जे इतर कामगार या लढ्यामध्ये सामील झाले या सर्वांना याचं यश जाते. आणि महाराष्ट्र शासनाने, मेडिकल कॉलेज प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने या समस्येची गंभीर दखल घेऊन तातडीनं उपाययोजना केली, याबद्दल आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्व संघटना, आमच्या जनविकास सेनेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, जनविकास असंघटित कामगार कर्मचारी संघाचे सदस्य, पदाधिकारी या सर्वांच्या सामूहिक लढ्याचं हे यश आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो. आणि प्रसारमाध्यमाचे सुद्धा या ठिकाणी आम्ही सगळ्या कामगारांच्या तर्फे मनापासून आभार व्यक्त करतो.